काय हे गांडूळ आहे, गांडूळच आहे ना. आतमध्ये तर लगा मंदिर आहे. शिव तलवारी शेप ही, हा वीर, ही तलवारीची मूठ आणि पुढेपर्यंत जे गेले ना ते तलवारीची पात आहे. Hello YouTube, welcome to my vlog. Bye लोक, खूप दिवसात ना Vlog आहे आणि बाहेर फिरायला आलो आम्ही आण्याच्या गावाला पाटणला, म्हणजे सातारला. आम्ही चाललोय कुठे? दातेगड. दातेगड आहे ना भाय, तलवारीच्या शेप मध्ये विहीर आहे, ती बघायला. विहीर आहे काय? हा, तलवारीच्या शेप मध्ये विहीर आहे, ती बघायला चाललोय. आले रावस रावस आहे तिथे. सो कनेक्ट राहा आमच्या सोबत. बाय. काय ती झाडी, काय ते डोंगर, एकदम ओके. आणि इकडे बघ. बाय.
आज आहे बंड्याचा वाढदिवस.
आण्याचा आमचा बर्थडे आज. हॅपी बर्थडे आण्या. आण्याचा बर्थडे, आण्याचा बर्थडे. आण्याच्या बर्थडे साठी आलोय आम्ही आण्याच्या गावी. बसच. 777 कानाच पडद खोल. भाई हे ना रोड पुरा हे झालाय, घसरलेला ना रे भाई, बघ कोसळलेला आहे पूर्ण हा रोड.
बघा कोयना, बघा आपली नदी.
पूर्ण असं म्हणजे दरी बिरी डायरेक्ट खालेली, दगड बिगड येते. कोयना कधी दिसते ना?
आज जाऊया बघ, आता दोन कांडे राहिले. काय इथे सीन आहे गाडीचा हे समजतच नाही.
अरे गाडीत पेट्रोल असणार, कांदा खराब असेल, काटा खराब असेल.
कांडा कांडा खराब असणार. हे ह्याचा सी आहे, हा बोलतोय रे.
ए घसरते गाडी.
कांडा खराब असणार रे.
कांडा कांड्या नाही, कांडा खराब असणार. प्रत्येकाने थोडं थोडं मुता त्या टाकीत.
तेवढंच आता करायचं.
बाय लोक, ए इथनं चालत जायचं वर. तुला कुठं विचारतोय? तुझ्या आईला तुला जर माहितीच नाही काय, ह्याला कशाला विचारतोय मी? ए शुभा, इथनं चालत जायचंय वर. ओके, काय घातली, इथनं चालत जायचंय वरती.
चल चालेल.
आहे बड्डे बॉय, बड्डे बॉयचं ऐकायचं.
Are you okay?
ए, तुझा ताप कसा आहे? ओके.
काकी बघा कुठे आलाय बघा.
काकी बघा कुठं आलाय बघा.
लोणचं फक्त पव्याचं.
हे लोणचं प्रवीणचं, प्रवीणचं लोणचं.
Vlog मध्ये नको टाकूया,
ए, माझा व्हिडिओ मी काय बी करीन.
कारण की तुझ्या Vlog मध्ये मी आलोय, मी फेमस होणार आहे आता. तू फेमस होशील म्हणून सांगतो.
हा बघा, हा आमचा आजारी माणूस.
ऐक, ही केस पिकली आहेत.
तू झालास तर चांगलं आहे.
आय घाला 6 महिन्यानं मरा विरायचा म्हातारा आहे आणि मला सांगतोय.
ए फिटनेस फिटनेस.
हा, दाखव फिटनेस. टाकली केस कडा ऐकायला. हो, बॉडी हा, बॉडी बॉडी टोचा मारलाय सगळा. काय घातली, मी तर मागच राहिलो. काय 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 कुठला भगत? भोळे बाबा का भगत?
तो तुमच्या इथे आहे ना तो प्रोटीन म्हणून तो गांडूळ खातो.
कोण? आमच्या इथं कोण नाही बाबा तसल्या, आमच्या इथं कोण नाही.
साईटला माहिती आहे, रायन रायन.
हा, तो तुझ्या क्लास मधला मित्र अरे व्हिडिओ कॉल मध्ये काहीतरी किडा खात होता. ये बाबा.
हवा येतो.
ए आबा, घसरला म्हातारा पडला. आहे घातली, बरं झालं ही बुट घातली मी ते शूज.
ये सगळ्यांनी एक फोटो काढूया आणि
हे वर काढू चला इथं काय.
ते ब्लॉक काढतो तर दिसतोय कुठे.
हे ब्लॉग चालू आहे.
नाही, Vlog नाही चालू. कुक्कू टीव्ही वरती सिरीज चालू आहे.
कुठे?
सेक्रेटरी ने अपने बॉस को लुभाहित किया है.
मोदी आले इथं पळत होते.
काय घरातलं हाकलवलेलं काय पळून येत ते? अच्छा, अकॅडमी वाले.
चावी घेतलीस का?
त्यांच्या स्क्रीन बेंच तिथे होत.
काय दमली का काय नाही तू?
पाहायला मजा येईल इथे.
हा, घरातनं पळून लावलं की इथंच आहे पळाय. या व्हिडिओ नंतर तुला घरातनं बाहेरच काढणार आहे.
चालतो, अजून आलत नाही.
आणि कालच ठेवून आलाय आता दम लागतो.
काय बेकार परिस्थिती गाडीत बाबा, सीट खराब झाली माहिती आहे.
अर्धा पॅन्ट वर उडलं माझ्या. काय ओम्या, काय उडलं माहितीये ना? खिडकी चालू नव्हती.
आई जवळ त्यांच्या मला वाटलं खिडकी चालू आहे.
ए गबास गबास गबास, व्हिडिओ आहे, गबास गबास. ओम्याचा टॅटू मस्त आहे, ओम्याची बॉडी पण मस्त आहे.
आपला सोयला का?
घाटावर पहिल्यांदा आलीत.
घाटावर पहिल्यांदा आलो, लिंबू फिरवायला मजा येते माहिती आहे ना.
ए गबस.
मगाशी काय
<laughs>
इथं ते जॅकेट माझ्याकडे आलं पाहिजे, नाही तर गाडीवरनं सगळे पडणार.
नंतर जॅकेट मला दे, फोटो काढाय फक्त.
जॅकेट खाली डुबशील माझ्याकडनं घेतलं तर.
तुला वरनं खाली फेकीन.
मी पळत पळत खाली जाईल.
पळत नाही तू, एकदम फडफडत जाशील खाली.
ते नंतर बघून घेऊ. जॅकेट कोणी घेतलं
तू
नाही दमलो.
तर नाही, जवळ आधीच बेंच अशक्तपणा आलेला.
दमलायस का? अरे मागून जंगल कुठलं आणलंय भाई. आणि तुझ्या इथं आलो, या कधी आमच्या भागात, तुला माळरान दाखवतो.
भुलभुलैया भाई, भुलभुलैया पार्ट 3 नाही 3 पण आला ना रे लवड्या.
हा अनिकेत, ओमकार आणि मित्र आले त्यांचे
ओ आयो, झाडं बिडं तोंडाला लागतात.
मुंबईचे.
पिस्ता हा
हा आणि किती
कुठल्या जंगलात ना आणलंय बाबा हे. आणि विकणार विकणार नाही ना आम्हाला तू?
बहुत
मग काय चालेल चालू
आयो
तर आज मी घरातल्यांचा एकुलता एक आहे, त्याला बहीण
आहे का इथंच आहे की ते ह्याचे ते साळुंके हायस्कूलच्या पुढं, तो साळुंके हायस्कूलच्या पुढं.
आईला हे चढत चढत जावं लागतंय. व्ह्यू पाटण.
गाडी कोणाची म्हणजे?
आयो
हो
कुठं
हा
काय नजारा आहे राव, स्वर्गच.
हो गया. काय
हे हे बघ काय, हे गांडूळ आहे,
काय बोलले?
गांडूळच आहे ना.
काय फिरायला नको काय मग?
हे बघ बिलबिलीत आहे कसलं. इकी हातावाई जावळ जाऊ दे, शिवी नको, चावत नाही.
नाही त्याचं पुढचं लागलं तर लय बेकार.
काय नाही करत गांडूळ. शाळेत शिकवलं नाही काय? हा इंग्लिश मिडियमला होतास नाही घाल्या. तुमचं दोन दोन फादर होता असं.
छाती
गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र असतो, you know. जसा मी शेतकरी आणि हा माझा गांडूळ.
ये मिळेल.
अरे बाकीचे गांडूळ पुढे गेले, चल पटकन.
आई जेवढी आधीच दम लागला.
दम हे बघ, हा का दम निघतोय. खरं सांगतो भाई, फिरा तुम्ही, क्वालिटी वातावरण आहे पावसाचं. आणि पाटणला या. मी तर आले आणि होम्या तुझ्या गावी तर दरवेळेस येणार आता मी पावसाळ्यात. आजी पणजी खापर पंजोबा म्हातार सगळी ऑफ करीन, पण येणार. रविवार असा नको रे, रविवारचं माझं काम असतं असं आहे, आणि बाकी सुट्टी असते.
काय रोड आहे, वा वा. आता घसरलो असतो आता.
पडला असता.
आता
आता ह्याचा कांदा नव्हतं. संध्याकाळची बिर्याणी संकेतच्या नावाची.
बघ. ढकली ना असंच खाली. काय काय साफ करायचं?
साफ करते.
नाही साफ करायचं.
हा बोला.
कुठल्या अकॅडमीचं नाव आहे?
ते पाणी आहे का रे?
शिवछत्रपती करिअर अकॅडमी, 19 फेब्रुवारी 2011, पाटण.
आपल्या इथं आहे तो पॉईंट. हिरा असं ती पाठी आणि मित्र आले,
आमचा अख्खा जिल्हा सैनिकांचा आहे. ए, ए राज बघ.
आणि किती मित्र आलेत मुंबईवर, बस जास्त फिरायला असं त्यांना आता फिरायचं.
साईश.
चला ये खालून ये खालून
हे म्हणतोच नको, त्याची टोळी बोलवेल तो.
अरे मला वाटलं एकच आहे, इथं टोळी आहे. आणि काय भेटायला चाललाय?
ये खालून
चल.
हा, तो त्यांनी त्या फोटो स्टुडिओ वाल्याची गाडी घेतली हो.
लगे व्हिडिओ मध्ये.
तुझा फोटो काढायचा होता.
हा बोला. हो, तो फोटो स्टुडिओ वाला साई फोटो स्टुडिओ आहे बघा त्याची.
ये बाळा इकडं. नाही काय ते माकड.
नाही नाही, आपली आपलीच पेट्रोलच नाही, तिच्यात टाकायचं सांगतो.
ए जाऊ दे, ती फॅमिली येते सगळी.
मी कुठं टाकणार, माझ्याकडे एक तर पैसे नाही, ते पण पैसे नाही. तुम्हाला फोन
लावतो का कॅन?
गेम वरनं काढले.
भाई भाई भाई, काय ते झाडी, काय ते डोंगर, सगळं ओके मध्येच आहे साईश. काय बघून ये, पाय घसरायचं.
कसं पुढे झालं बघ, बघ, बघ. खाली बघ कसले. हा हा काय रे, अरे लाजू नको, आम्ही पण तुमचेच पूर्वज आहे. फक्त तेवढा राज राहिलाय मागच, आम्ही विकसित झालोय.
चला सेफ्टी गिअर चालू आहे.
येतात की
हे करायची का? आवाज घुमतोय तो.
बघू तरी. हे बघ की कसलंय खाली तलवारीच्या शेपची ना, घसरला तर म म म म म
तलवारीची विहीर आहे.
वरचा व्ह्यू दाखव.
बघ की कसलंच आहे. अरे तलवारीच्या आकाराच्या आतमध्ये तलवार कशाला ठेवली? उभा बसून आडवा पडाय म्हणजे टाळ्या वाजते. पाया पडा रे, आपला इतिहास लय मोठा आहे. आतमध्ये तर लगा मंदिर आहे, शिव ए महादेवाची पिंड, नंदी, ए बैल बाजू ही पिंड, आतमध्ये महादेवाची पिंड, नंदी आणि पुढे विहीर. काय बांडगुळी आहेत म्हणजे इथंच खात पित आणि इथंच पाण्याची बॉटली टाकतायत. शरम नाम का कुछ चीज ही नहीं है साला. चला आपणच वर घेऊन जाऊया बॉटल. चल बुडा.
माझे आयटम आहे माझे.
अरे केवढं चढायचंय राज, चप्पल काढा एखाद्या, सरकलास की सरकलास मग तुला एकतर वशीला पण नाही मागं कोण. आता तर ते दिसणं पण बंद झालं, एवढं धुकं आहे बापरे. ह्या बाटलीची विल्हेवाट मीच करतो खाली जाऊन. पाऊस आलाय जोरात.
त्याचा फोन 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 सांभाळ.
काय फोन बॉटल पकड एक मिनिट, भिजाय नको.
फोन आलाय.
तलवारी शेप ही, हा वीर, ही तलवारीची मूठ आणि पुढेपर्यंत जे गेले ना ते तलवारीची पात आहे, म्हणून ह्याला बोलतात तलवारीच्या आकाराची विहीर. तर इथला बघ, राहू द्या, घातली फोन पडायचा तुमच्या व्हिडिओच्या नादात. हे बघ बाबू, बोल.
आता बोलायचं जमत नाहीये.
क्वालिटी वातावरण आहे भाई. असं वाटतंय पुनर्जन्म झालाय. आपण त्या रोडनं आलो ना तिकडून. काय रे? खोल आहे.
हो, मध्ये आहे.
मग जायचंय, उतरायचंय. चांगलं नाही. आबा बेडूक चालला बाबा. मला तुला काय वाटलं, पावता येत नाही काय? त्याला सांग हं.
तुला येतो पोहता?
वरळी सीपेस ते बांद्रा पवत गेलोय. नाद करते काय?
यावंच लागतंय.
हा ब, ह्याला फ्लश केलेला डायरेक्ट वरळीच्या गटारात गावलाय.
तुला येतंय काय?
सॉरी.
नाही तर.
पवाय चांगले रे, पण ही आहे खाली पवून दिना झाली ती. हा, फोटोच काढायचे, मेमरी. ट्रायपॉड नाही थांबणार भावा.
फोन पण जाईल.
ट्रायपॉड सकट फोन बी जाईल.
आई, काय सीन आहे बघ.
क्वालिटी. पाण्या नाही टिकणार, उडेल. आता डायरेक्ट धारेश्वर आहे. धारेश्वर, धारेश्वरला सांगत नाही भाई काय आहे ते. धारेश्वरला डायरेक्ट तिथे गेल्यावर आम्हाला सरप्राईज देणार आहे भाई धारेश्वरला. Let's go.
लय भिजलो रे, थंडी लागते आता. डायरेक्ट धारेश्वरला गेलो सरप्राईज भेटेल आम्हाला, पण मला पण माहित नाही तिथे काय आहे ते. हळू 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 जिवंत राहायचं हळूहळू.